नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रसिद्ध कलाकार, निर्माते, दिग्दर्शक म्हणजेच महेश कोठारे यांनी दिग्दर्शन निर्मित केलेले चित्रपट आजही प्रेक्षक तितक्याच आवडीने बघत असतात. तर त्यामुळे महेश कोठारे लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांच्याच मनात एक मोठी जागा निर्माण केली आहे. तर मंडळी, सध्या महेश कोठारे यांच्या संपूर्ण कुटुंबावर एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर महेश कोठारे यांची सून आणि त्यांचा मुलगा आदिनाथ कोठारे यांची पत्नी उर्मिला कोठारे कानेटकर यांच्या कारचा तीव्र अपघात झाला आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच अपडेट्स लवकरात लवकर मिळत जातील. तर मित्रांनो, दुनियादारी या चित्रपटातून सगळ्यांच्या घराघरात पोहोचलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजेच उर्मिला कानेटकर कोठारे. मात्र उर्मिला कानेटकर कोठारे यांच्यावर भला दुःखाचा डोंगर कोसळला आहे. उर्मिला कानेटकरच्या कारने दोन मेट्रो कामगारांना उडवलं आहे. एकाच जागी मृत्यू झाला तर दुसऱ्याचा गंभीर जखमी झालेला आहे. ही घटना सुप्रसिद्ध दिग्दर्शक निर्माते यांची सून आहे. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री उर्मिला कानेटकर हिच्या कारचा भीषण अपघात झाला आहे. कांदिवली परिसरात मेट्रो स्टेशनजवळ ही घटना घडली. उर्मिला शूटिंगवरून घरी परतत असताना अपघात झाला. उर्मिला कोठारे देखील खूप गंभीर जखमी झाली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार उर्मिला कोठारे कार रात्री उशिरा शूटिंग संपून घरी परतत असताना कारचा वेग जास्त असल्याने चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले आणि भरधाव वेगाने जात असलेल्या कारने रस्त्याच्या कडेला काम करणाऱ्या दोघांना धडक दिली. त्यामुळे सिनेमासृष्टीत चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. नुकतंच स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत 12 वर्षानंतर उर्मिलाने कमबॅक केलं होतं. दिग्दर्शक अभिनेता आदिनाथ कोठारे यांची पत्नी व निर्माते दिग्दर्शक महेश कोठारे यांची ती सून आहे. पण या अपघाताने सर्वांनाच खूप मोठा धक्का बसला आहे, कारण की अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालेला आहे.